लोकशाहीचा उत्सव या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत जनजागृती मंचचे अध्यक्ष, समाजसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दक्षिण मध्य मुंबईचे निरीक्षक दिलीप कटके सर. आज यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. तर सर नमस्कार, मी भीमराव धुळप, संपादक Dhagdhagthi mumbai DDM news. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की दक्षिण मध्य मुंबईमध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीकडून अनिल देसाई यांना तिकीट दिलेले आहे. अनिल देसाई हे ग्राउंड लेवलचे नेते नाहीत किंवा स्थानिक नाहीत असा मुद्दा सध्या गाजतोय, परंतु दक्षिण मध्य मुंबईमधून शिवसेनेचे उमेदवार जे दोन वेळा शिवसेनेने त्यांना तिकीट दिली ते राहुल शेवाळे सुद्धा ह्या मतदारसंघातून तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावून हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
जनता ही जागरूक आहे. जनतेला कळतं कोण खोटं आणि कोण खरा. ज्याच्यावर बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी एवढे उपकार केले, त्यांना साध्या एका सर्व्हिस क्लासपासनं अगोदर नगरसेवक आणि नंतर डायरेक्ट खासदारकीसाठी तिकीट दिली, त्या माणसाने गद्दारी करून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला ज्याप्रमाणे धोका दिलेला आहे, तर हे लोक जाणतात, लोकांना कळतं हे सगळं. आणि मग लोकांना कळत असल्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या फेवरमध्ये कोणी असेल. नुसता पैसा खर्च करून लोकांना भूल घालून फसवून मतं घेता येत नाही. काही मोजके लोक असतील, परंतु जो खरा शिवसैनिक आहे, ज्याच्यावर बाळासाहेबांचा जे बाळासाहेबांचे विचार आहे ज्यांच्यासोबत, ती व्यक्ती मात्र यांना कधीच वोट देणार नाही. आणि बाळासाहेबांचे विचार टिकावे, हिंदुत्व टिकावं म्हणून बाळासाहेबांनी एवढे कष्ट घेतलेले आहेत आणि आज त्यांचेच पुत्र उद्धवसाहेब ठाकरे हे कार्यरत आहेत. तर आम्हा सर्वांना उद्धव साहेबांचे हात मजबूत करायला हवे. ठीक आहे, काही कारणास्तव काही चुका घडल्या असतील किंवा होती असतील, पण त्या नगण्य आहेत माझ्या मते तरी. आणि जे आज बीजेपीने जो डाव रचलेला आहे, तोडा फोडा आणि राज्य करा, हे सुद्धा चुकीचं आहे कुठेतरी. लोकांना कळतं हे सगळं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं लोक जागरूक आहेत.
उद्धव साहेबांच्या भावना त्यांना कळणाऱ्या आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्यासोबत आहेत, हिंदुत्व त्यांच्यासोबत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की उद्धव साहेबांना यश मिळणार आहे. अनिल देसाई साहेबांसोबत बद्दल बोलायचं म्हणाला तर ते एक सुज्ञ, सुशिक्षित, चांगल्या विचाराची व्यक्ती आहे आणि अशाच लोकांना राजकारणात यायला हवं, जेणेकरून देशाची प्रगती होईल, लोकांची प्रगती होईल, आम्हा धारावीकरांची प्रगती होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की अनिल देसाई हे जे व्यक्तिमत्व आहे ते उद्धव साहेबांनी अतिशय विचारपूर्वक निवडलेलं आहे.
धारावीच्या पुनर्विकासाचा मुद्दा सध्या जास्त गाजतोय, तो विकास कोणाकडून होईल? आणि आतापर्यंत अनेक सरकार आले, तुम्ही धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा अनेक आंदोलनं केली, पण सध्या आता तुम्हाला काय वाटतंय, धारावीचा विकास नक्की कोण करेल?
त्या अर्थाने धारावीचा विकास हा लवकरात लवकर झाला पाहिजे. परंतु बीजेपीच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या केसेस झाल्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि त्यामुळे ते प्रोजेक्ट रखडलं. पण मला असं वाटतंय आता तातडीने जर उद्धव साहेबांना यश मिळालं तर मला असं वाटतं, ते नेहमी म्हणतात की धारावी आणि माझं घर हे जवळ असल्यामुळे माझं रक्त आणि धारावीकरांचं रक्त एकच आहे, कारण त्यांना चावणारा मच्छर येऊन मलाही चावत असतो, म्हणून आमचं रक्त मिसळलेलं आहे. तर या गोष्टीची उद्धव साहेबांना जाणीव आहे आणि जर खरंच उद्धव साहेबांना यश मिळालं तर ते मागे पुढे बघणार नाही, लवकरात लवकर धारावीचा विकास करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि गॅरंटीही आहे.
सध्या आपण प्रचारामध्ये प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही प्रचारात सध्या सहभागी आहात, तुम्हाला अनेक वेळा पाहिलं, आम्ही अनेक रॅलीमध्ये पाहिलं, काय मतदारांचा प्रतिसाद काय मग?
मतदार जे आहेत ते मी सांगितल्याप्रमाणे सुज्ञ आहेत, त्यांना कळतं कोणाला मतदान करायला पाहिजे आणि कोणाला नाही करायला पाहिजे. ज्या ठिकाणी एक गद्दार व्यक्ती एखाद्या पक्षात राहून ते जर का त्या पक्षाची नाही होऊ शकली तर मग लोकांची कशी होईल हे लोकांना समजतं. लोक जागरूक आहेत, त्यांना कळतं की हा माणूस जर पक्षाचा नाही तर आमचा काय होणार आहे. आणि मागच्या काळात आम्ही पाहिलेलं आहे, राहुल शेवाळे जे आहेत ते विभागात एवढे जास्त फिरलेले नाहीत, नुसतं पद घेऊन ते फक्त दिल्ली आणि दिल्ली आणि दिल्लीच करत होते, तर धारावीकडे त्यांचं लक्ष राहिलेलं नाही. आता हे लोकांना कळलेलं आहे आणि असा व्यक्ती आज उद्धव साहेबांपासून दूर गेलेला आहे. आम्हा सगळ्यांना त्या गोष्टीचा आनंद आहे की अशी व्यक्तिमत्व नकोच होती आम्हाला. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळात अनिल देसाई साहेब धारावीच्या विकासावर जरूर विचार होईल आणि लवकरात लवकर कसं धारावीचा विकास होईल, कसा विकास होईल याच्याकडे शिवसेनेचा जास्तीत जास्त लक्ष राहणार आहे. उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा.
शेवटचा प्रश्न, मतदारांना आपण काय आवाहन करता?
मी असं म्हणेन मतदारांना की तुम्ही बघितलेलंच आहे राहुल शेवाळ्याचं राजकारण, बीजेपीचं राजकारण आणि उद्धव साहेबांचं राजकारण. उद्धव साहेब हे सुशिक्षित, शिकलेले, सुज्ञ व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी कधी अशी छक्के पंजेची राजनीती केलेली नाही. खूप सरळ माणूस, असं सरळ माणूस आपल्याला राजकारणात लाभणं कठीण आहे. तर मला असं वाटतं अशा माणसाला, अशा माणसासोबत राहणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि अशा माणसाला निवडून देणं हे सुद्धा आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणून मी सर्वच धारावीतील किंवा सर्वच मतदारांना एक आवाहन करेन.